नांदेड महानगर तर्फे युवा मोर्चातर्फे आयोजित आज नमो युवा मॅरेथॉन रॅली भारताचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्र युवा मोर्चाचे अध्यक्ष शशिकांत क्षीरसागर यांच्या वतीने ही नमो
राजूरकर साहेब यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते.
भारत माता की. आपले दोन्ही हात वर करून आपल्याला देशाचा नारा द्यायचा आहे. बोला बोला भारत माता की. वंदे.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचा सत्कार करायचे. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की. द्वितीय आलेला खेळाडू उमाकांत ठोंबरे.
युवा मोर्चाच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल?
आज देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने नमो मॅरेथॉन स्पर्धा ही नांदेडमध्ये युवा मोर्चाच्या वतीने शशिकांत क्षीरसागर, अमर राजूरकर आणि सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केली. आपण पाहिलं की हजारोच्या संख्येने सर्व तरुणाई याच्यामध्ये सहभागी झाली. आपण पहिलं, द्वितीय आणि तिसरं पारितोषिक मुलांचं वेगळं, मुलींचंही वेगळं या ठिकाणी आयोजित केले आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सर्व याच्यामध्ये सामील झाले आणि फार यशस्वी कार्यक्रम झाला. मुलांना आवडणारी ही स्पर्धा आहे आणि मोदी साहेबांच्या एकंदरीत यशस्वी कारकिर्दीला या ठिकाणी अभिवादन करण्याकरता ही झालेली स्पर्धा आहे. मोठ्या प्रमाणात उत्साह तरुणांमध्ये आहे. केंद्र सरकारने या क्रीडा क्षेत्राला सुद्धा फार मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. खेलो इंडिया आणि अन्य खेळाच्या माध्यमातून सुद्धा सरकारला प्रोत्साहन देत आहे आणि नांदेडला होणारी स्पर्धा अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात पार पडलेली आहे.
साहेब, नांदेडच्या विद्यार्थ्यांमधून आपल्याकडे एक मागणी होत आहे वारंवार की आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून देण्यात यावं.
आपण पोलीस भरतीसाठी तरुणांना मला भेटले ते मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रही दिलेलं आहे की तरुणांना त्या ठिकाणी सराव करण्याकरता ग्राउंडची उपलब्धता, शाळेचे क्रीडांगणं आहेत, क्रीडा संकुलं आहेत, आपल्या स्टेडियम आहे, या सर्वत्र आपण परवानगी दिली पाहिजे. महिनाभर दीड महिनाभर त्यांना प्रॅक्टिस करता आली पाहिजे, जेणेकरून भरतीमध्ये ज्या प्रक्रियेमध्ये जे काही निकष आहेत ते आपल्या पात्रता होण्याकरता त्यांना खूप त्याचा फायदा होईल.
धन्यवाद.